बाल चिमुकल्यांसाठी उभा राहिलो वाटेवरी, आई मलाही दाखवना ज्ञान देणारी पंढरी. आई मलाही दाखवना ज्ञान देणारी पंढरी. तिथे राहतो ज्ञानकरी याला दाखवाना पंढरी. तिथे राहतो ज्ञानकरी याला दाखवाना पंढरी. तो गोड बाळ होता कोण्या माऊलीचा, वाचन लेखन करून झाला बाळ प्रगत शाळेचा. क्षमता पाहून बाळाला आले भेटाया अधिकारी, आई मलाही दाखवना ज्ञान देणारी पंढरी. आई मलाही दाखवना ज्ञान देणारी पंढरी. ती दिव्यपंथी होती कोण्या गरिबाची, अंक ओळख करून झाली कन्या प्रगत शाळेची. गुण पाहून कन्येला आले भेटाया अधिकारी, आई मलाही दाखवना ज्ञान देणारी पंढरी. आई मलाही दाखवना ज्ञान देणारी पंढरी. अर्चना खुशीताई नंदिनी निशाबाई, अर्चना खुशीताई नंदिनी निशाबाई. संतवाणी ती ऐकोनी मन आनंदित होई, संतवाणी ती ऐकोनी मन आनंदित होई. संतवाणीच्या गजरात बाळ घडेल मन भरी, आई मलाही दाखवना ज्ञान देणारी पंढरी. आई मलाही दाखवना ज्ञान देणारी पंढरी. तो चेतन होता कोण्या पालकांचा, गायन वादन करून झाला गुणी बाळ हा वर्गाचा. कला पाहून बाळाला आले भेटाया अधिकारी, कला पाहून बाळाला आले भेटाया अधिकारी. आई मलाही दाखवना ज्ञान देणारी पंढरी. आई मलाही दाखवना ज्ञान देणारी पंढरी.
शाळा पूर्व तयारीला लागू निष्ठेने कामाला. शाळा पूर्व तयारीला लागू निष्ठेने कामाला. प्रगत करूया शाळेला, बाळ घडवूया देशाला. प्रगत करूया शाळेला, बाळ घडवूया देशाला. वर्ग पाहून शाळेला आले भेटाया अधिकारी. वर्ग पाहून शाळेला आले भेटाया अधिकारी. आई मलाही दाखवना ज्ञान देणारी पंढरी. आई मलाही दाखवना ज्ञान देणारी पंढरी.